तर मित्रांनो, आज आपले भैयाजी आहे, चायवाले भैयाजी, त्यांच्या कृपेने आज आमचा एक दिवस आलाय. आज आम्ही बऱ्याच दिवसानंतर फिरायला निघालोय. आमच्यासोबत आप्पा आहे. आप्पाने आम्हाला लीड केलंय. रात्री थोडं गडबडीत पण आम्ही नियोजन केलं आणि आता आम्ही निघालोय अं, लोणावळा रिजनमध्ये असलेल्या राजमाची फोर्ट बघायला. आप्पा, तुम्हाला काय वाटतं, दोन शब्द, कसा प्रवास असणार आहे, काय नियोजन काय आहे, मिसळ वगैरे कुठं खाणार आपण काय?
आपण खाणार जाणे म्हणून.
ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही.
अजून काय बोलणार?
सांगितलंय, बास झालं.
मित्रांनो, आप्पाची फिटनेस तुम्ही बघू शकता. आप्पाचा इरादा आहे की इथून पायी पायी जायचं राजमाचीला.
नाही नाही, असं काही नाही बाबा.
तर मित्रांनो, मी तुम्हाला दम्मा दम्मा आता रस्ता दाखवतो पुढे पुढे जाऊन. ओ, आप्पाचा विषय लय हार्ड आहे आणि आप्पाचं क्रेडिटचं कार्ड आहे आणि क्रेडिटचं कार्ड असून सुद्धा आम्ही आज पायी पायी आलोय. फक्त पन्नास रुपये नव्हते द्यायला, त्यामुळे आम्ही आमच्या रूम पासून तर स्टेशन पर्यंत सुमारे एक तीन किलोमीटरचं अंतर कापून आम्ही पायी पायी चाललोय.
आपली काही पंचर गेली येऊ नको आज, येऊ काहीतरी येऊ.
आप्पा नी जर पैसे दिले असते रिक्षाला तर आम्ही नसतो आलो पायी पायी, पण आता आम्हाला जावं लागतंय, त्याला आपण काय करू शकत नाही. एकदम जवळ आलोय स्टेशनच्या, अं, म्हणजे जस्ट एक अं, किती अर्धा एक किलोमीटर बाकी आहे, पाचशे मीटर बाकी आहे. आणि तुम्ही मेट्रोचा ब्रिज बघू शकता.
अरे भाई, याल गिराय याल गी यांना थोबडं गेलं.
बघा, बघून घ्यायला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मित्रांनो, आम्ही आता जस्ट लोकलमध्ये चढलोय लोणावळ्यामधून, पण मला अतिशय दुःख होत आहे, माझ्या हा, माझ्या एका मित्राला आहे ना नाव बसायला जागा मिळाली नाही, ते आता आमच्याकडे बघतोय फक्त. आपण इकडे बघा, आपण तुम्हाला जागा मिळाली नाही का?
मला बसायचं नाही मित्रा,
तुम्हाला गंज बसायचं पण जागा नाही.
नाही, मला बसायचं नाही, तुम्ही बसा.
बसा ना खाली, बसा ना तिथं.
दीड तास प्रवास ट्रॅव्हलिंग माझ्यासाठी जास्त नाही रे मित्र.
तुम्हाला स्टेशन बघायचे का?
हा, नाही, मला निसर्ग बघायचा आहे.
स्टेशन निसर्ग नाही इथं.
फक्त रात्रीच एकदम गडबडीत प्लॅन करून आता आम्ही निघालोय लोणावळा रिजनमध्ये असलेल्या राजमाची या फोर्ट बघायला. या फोर्टला खरं तर नैसर्गिक आणि ऐतिहासिक पण खूप जास्त महत्व आहे आणि खूप जास्त मजा या पूर्ण प्रवासात येणार आहे. आणि आमचं टार्गेट आहे की लोणावळ्याला गेल्यानंतर तिथून एक सोळा ते वीस किलोमीटर काय ते डिस्टन्स असेल ते पूर्ण पायी पायी चालून हा किल्ला आम्हाला चढायचा आहे. आणि माझ्यासोबत खूप जास्त मित्र सुद्धा आहेत, त्यामुळे फार जास्त मजा हा किल्ला चढायला येणार आहे.
आता ट्रेनमध्ये एवढी मजा करत करत शेवटी आपल्याला ज्या स्टेशनला उतरायचंय ते स्टेशन जवळच आलंय. हो, लोणावळ्याला आपण पोहोचलोय आणि इथून आता पायी पायी किल्ल्याच्या सफरीला आपल्याला निघायचंय. मित्रांनो, आम्ही आता लोणावळा स्टेशनला उतरलेलो आहे आणि आता आम्ही तिथून थोडं चालत आलोय पुढं. आता आम्ही राजमाचीला जवळजवळ एक अठरा एकोणीस किलोमीटरचा डिस्टन्स आहे. तर वी आर लुकिंग फॉर आणि कॅब आणि vehicle which will drop us. हे बघा आता, हे हे बघा,
पूर्ण
इथून तिथून भांडणं चालू आहे, काहीच नाही दुसरं.
मात्र पंधरा.
मग तर तेच पाहणार आहे.
हा मित्रांनो, या अगोदरच काळा, त्यात काळा चष्मा. मित्रांनो, आता लोणावळा स्टेशन पासून एक पाच सहा किलोमीटर आम्ही चालत आलेलो आहे आणि आम्ही आता निघलोय राजमाची फोर्टकडे. इथून एक जवळजवळ अजून एक अकरा ते बारा किलोमीटर डिस्टन्स अजून कव्हर करण्याचं बाकी आहे. आणि आमचे जे आमच्यासोबत जे होते बाकीचे ते थोडे मागं सुटलेले आहे, तुम्ही बघू शकता आपल्याला ते दिसत पण नाही आहे तुम्हाला. आता हा पुणे मुंबई हायवे आहे, आम्ही त्याच्या पुढे आलेलो आहे. अ, खूप जास्त मजा येते, फक्त थोडं डिस्टन्स जास्त दूर आहे, त्यामुळं आता आम्ही चालतोय आणि आम्ही जवळजवळ थोडं थकलोय, पण आम्ही अजून आमचं खूप कॅपॅसिटी आहे and we have that stamina. Okay guys, तर गाईज आता आमचा टार्गेट आहे काय तर खायचं पुढं.
तर भेटूया थेट हॉटेल.
क्यों भी ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद। तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को?
आणि आम्ही मिसळ बघतोय. सो
हा रस्त्यात आम्हाला जो एक डॅम दिसला तो आहे तुंगारली डॅम. इतका मनमोहक की असं वाटत होतं की या पाण्यात लगेच कुदी मारावी आणि पोहावं, पण ते काही जमलं नाही.
इथून उडी मारायलाच माहिती बस खतरनाक सबकन मारा मगर आली वर का पण.
Two hours later.
अरे पूर्ण मॅन वर्सेस वाईल्ड.
देख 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 कैसा खुश हो रहा है.
आता तुंगारली डॅम ओलांडल्यानंतर आम्हाला दोन रस्ते लागले होते, पण त्यापैकी आम्ही हा रस्ताच निवड केला. कारण का तर खूप जंगलातून खूप जास्त मज्जा येते, झाडीतून खूप जास्त मज्जा येते आणि असं वाटतंय की काय आम्ही ॲमेझॉनच्या जंगलातून प्रवास वगैरे करतोय काय. सगळ्यांना खूप जास्त मजा येत होती आणि किचकट थोडा अवघड झाडा झुडपांचा हा रस्ता होता. खरं तर यातच जास्त मजा येते.
मित्रांनो, खूपच अवघड हा रस्ता आहे ना, असं वाटतंय आम्ही मॅन वर्सेस वाईल्ड मध्ये अं, खरं तर हा शूट करतोय.
नाहीये, विशेष म्हणजे या अख्ख्या जंगलात कोणीच नाहीये.
कोणीच नाही.
याला की कॅमेरा हा बघ रे, घे, घे, घे कॅमेरा.
ए भांडण नका खेळू प्लीज.
बघू शकता मित्रांनो, इथं सरळ चालायला पण जागा नाहीये, वाकून जावं लागतंय, कारण शक्यतो कोणी या रूटनी येतच नाहीये. अजून दहा किलोमीटरचा ट्रेक बाकी आहे, पूर्ण वाकून चाललंय, तुम्ही बघू शकता सगळेजण.
आता सकाळ झाली तसं आम्ही लोणावळा स्टेशन मधून चालतोय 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 आणि अजून सुद्धा किल्ला येतोय, पण मजा खूप जास्त मजा येते आणि सगळे खूप जास्त वातावरण तर इतकं क्लास आहे. पाऊस पडून गेलेला आहे, अं, चिखलाचा रस्ता आहे, त्यातल्या त्यात धुकं सगळीकडे पसरलेलं आहे आणि आम्ही एकदम उंच रस्त्यावरून चालतोय, त्यामुळे धुकं वगैरे दिसतंय. रेल्वेचा ट्रॅक तो लांबून जाताना दिसतोय. आता या राजमाचीकडून येणाऱ्या बऱ्याच गाड्या सुद्धा इथं दिसत आहेत.
चाल.
मित्रांनो, आम्ही आता किती किलोमीटर राहिला असेल रे?
दोन धरून
समजा एक तीन साडेतीन किलोमीटरचा डिस्टन्स बाकी आहे. म्हणजे आम्ही आज जवळजवळ एक वीस एक किलोमीटर चालत आलो असेल. आणि आमच्यासोबत खूप जास्त लोक होती, म्हणजे चौघं लोक होती. त्याच्यापैकी एक जो आहे पाचवा ऋषी, तो आम्हाला फॉलो करतोय. पण विकास, विवेक आणि आपले युवराज हे आले नाही आहेत. म्हणजे मे बी ते दूर, खूप दूर असतील, एक दोन तीन किलोमीटर, तीन चार किलोमीटर तरी मागे ते असतील. त्यांच्या डोक्यात पण नव्हतं की आपल्याला पूर्ण चढायचं आहे. ते थोडे निगेटिव्ह झालेले होते, पण तरी ते येऊ शकतात आणि ते येतील. आता अजून पण आमच्यात एनर्जी आहे आणि एनर्जी आमची संपत नाही. पण जर तुम्ही पूर्ण ट्रेक, म्हणजे आम्ही आता लोणावळा स्टेशनपासून पायी चालत आलो आहे, तर तुम्ही पण ह्यावेळी येत असाल तर हा खूपच टफ ट्रेक आहे, पण खूपच जास्त मजा आली. रस्त्याने येताना वेगवेगळे टाईपचे रस्ते असतील, धबधबे किंवा वेगवेगळे व्ह्यूज आम्ही बघितले. आणि आता आपण पुढे खूप चांगले व्ह्यूज बघायचे आहेत अजून. ओके मित्रांनो, जवळजवळ सकाळपासून आम्ही चालतोय आणि आत्ता आम्हाला गडाचा पहिला व्ह्यू दिसतोय. खूप आनंद झालाय, सगळ्यांना थोडी एनर्जी आली. आता जो दिसतोय समोर हाच तो कातळधार धबधब्याचा व्ह्यू बघण्यासाठी खरं तर इथं आम्ही थांबलो होतो आणि थांबलोय. आणि आता फक्त हा व्ह्यूच नाही तर चहा आणि मॅगी सुद्धा इथे एकदा झालेली आहे. निवांत बसून आम्ही एक अर्धा एक तास इथं बसून आता पुढे निघतोय. पुढे आता कारण खूपच जास्त उशीर होतोय किल्ल्याकडे जायला, त्यामुळं थोडं लवकर निघावं लागतंय. पण हा व्ह्यू खरं तर या पूर्ण ट्रेकमधला one of the best view. हे असं निवांत बसून सह्याद्रीला मन भरून बघणं. हा, आता हे जे हे आपण जे बघतोय हे आहे कालभैरवाचं मंदिर. अगदी प्रति अप्रतिम आणि जुन्या शैलीमध्ये मंदिर बांधलंय. मंदिर बघितल्यानंतर खूपच भारी वाटलं. एकदा मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर थोडं इथं थांबलो, मंदिराचं बांधकाम बघितलं. अगदी जुनं होतं पण आजही मंदिर म्हणजे चांगल्या स्थितीमध्ये आहे. तेवढं जुनं मंदिर सुद्धा चांगल्या स्थितीमध्ये असू शकतं.
आता राजमाची किल्ल्याचे महत्वाचे दोन भाग, एक म्हणजे मनोरंजन बालेकिल्ला आणि दुसरा आहे श्रीवर्धन बालेकिल्ला, जो थोडा उंचावरती आहे. आणि आपण आता त्याच बालेकिल्ल्याकडे निघालोय, कारण तिथून खूप जास्त भारी व्ह्यू दिसतो असं मी वेगवेगळ्या दुसऱ्या ब्लॉग्स मध्ये पण बघितलेलं आहे. मग आम्ही आता इथून थोडा अवघड होता हा ट्रेक, एवढ्याच जागेत थोडा अवघड आहे. आणि इथून आता आम्ही चढतोय, फार मजा येते. आणि आमच्यातले सगळे थोडे थकले, कारण एक अठरा एकोणीस वीस किलोमीटरचं अंतर कापून आम्ही इथपर्यंत आलोय, which is not a joke. सगळे आता चढताय हळूहळू. आता इथून आपल्याला मनोरंजन बालेकिल्ला सुद्धा दिसतोय थोडाफार, जर थोडाफार तुम्हाला दिसत असेल तर. पूर्ण सह्याद्री सध्या सध्या बघण्यासारखा आहे. आणि आज रविवार होता, पण तरी पण एवढी गर्दी काही किल्ल्यावरती नाहीये. सो फायनली आम्ही किल्ल्याच्या जवळ आता आलेलो आहे आणि फक्त एक म्हणजे प्रवेशद्वारामध्ये you can see.
किल्ल्याच्या प्रवेशद्वारात आहे.
आणि आत्ताच फुलं सुद्धा फुलायला इथं सुरुवात झालेली आहे. अजून काही दिवसांनी खतरनाक क्वालिटी होऊन जाणार आहे काम. आप्पा is here. मग आता शेवटी एवढी मेहनत करून आम्ही शेवटी आता श्रीवर्धन बालेकिल्ल्याच्या मेन दरवाजामधून मध्ये घुसू घुसलोय. आणि मध्ये गेल्या गेल्यानंतरच किल्ल्याचं बांधकाम इतकं प्रचंड आहे आणि ते बांधकाम इथं मध्ये घुसल्या घुसल्या दिसतंय. खूपच जुनं असं हे बांधकाम आहे. असं म्हणतात की जवळजवळ एक चोवीसशे पंचवीसशे वर्षापासून अस्तित्व या किल्ल्याला आहे. मग त्यानंतर स्वराज्यामध्ये हा किल्ला सतराव्या शतकामध्ये आला, तो जिंकून घेतला गेला आणि नंतर मग बरेच दिवस हा किल्ला स्वराज्यामध्येच होता. असं म्हणतात की जवळजवळ पेशवाईपर्यंत हा किल्ला आपल्याकडे होता. मग नंतर तो इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला होता. पण किल्ल्यावरून बरेच कारभार त्यावेळी चालत होता. आता हा जो व्ह्यू दिसतोय हाच व्ह्यू म्हणजे सगळ्यात भारी आतापर्यंतचा व्ह्यू आपण ज्याला म्हणू शकतो. आणि हाच तो सह्याद्रीचा व्ह्यू डोळ्यात साठवण्याजोगा आहे. प्रत्येक किल्ल्यावर गेल्यानंतर मला सगळ्यात जास्त आश्चर्यकारक वाटते ती ही पाणी साठवण्यासाठी बनवण्यात आलेली टाकी. किती प्रचंड मोठं हे काम होतं आणि पूर्ण उन्हाळाभर म्हणजे पाणी पुरायचं पूर्ण गडावर राहणाऱ्या सगळ्या लोकांनी. आज जर याचं बांधकाम वगैरे बघितलं, जे कोरीव काम बघितलं ते क्लास आहे. आणि मग काय, जो व्ह्यू बघण्यासाठी पूर्ण प्लॅनिंग केलं तोच व्ह्यू आता समोर दिसतोय. इतकं धुकं, सूर्यप्रकाश, पूर्ण हिरवा सह्याद्री, ज्याच्यावरती हिरवी पांघर पसरलेली आहे, तो आता दिसतोय. मजा आली, खरंच मजा आली आणि मजा येते. मला वरती पण चेहरे चेहरे.
अजय, अं, कसा वाटला तुला trek? Please can you tell me your opinion.
So तुम्ही व्हिडिओ काढत होते, ओके.
हां
तर ट्रेक एक नंबर होता आणि आता आपण फिनिश केलेला ट्रेक.
हां
आपण आता इथे टाक्यापर्यंत आलेलो आहे आणि आता आपल्याला खाली गाडी बुक केलेली आहे आपण.
हम्म. हां
त्यांना आपण एकशे वीस एकशे वीस रुपये देणार आहोत प्रत्येक हेड. ते आपल्याला डायरेक्ट लोणावळ्याला सोडणार आहेत.
बरोबर.
खूप जास्त मजा आली. मला आनंद झाला की विवेक आज पहिली वेळेस किल्ल्याच्या टॉपवरती आलाय.
सकाळपासून तर आतापर्यंत खूप जास्त मजा या प्रवासात आली आणि तेवढीच मजा या गाडीत सुद्धा येते. आता आपला हा व्लॉग इथे संपतोय आणि तुम्हाला जर वाटत असेल की राजमाची जायचं तर नक्की जा. आता सध्या तर खूप जबरदस्त व्ह्यू आहे. गायडन्स पाहिजे असलं तर हा व्लॉग नक्की पूर्ण बघा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा हा शेअर करा. तर भेटूया आपण पुन्हा आपल्या दुसऱ्या व्लॉगमध्ये. <laughs> हा रस्ता तर तुम्ही विसरूच शकत नाही आणि तुम्ही पण ह्या गाडीने येण्याचं विसरू नका. Thank you.